So hello everyone, welcome back to my channel. आणि सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आता वाजले नऊ आणि मी सकाळपासून उठून बसले किती पाचला. आणि रात्री जेवण कमी केलं होतं त्याच्यामुळे मला लवकरच भूक लागली आणि पाचला उठून बसले मी. तर पिलूज पप्पाला मी नाश्ता आणायला पाठवलं, ते गेले नाश्ता आणायला, मग नाश्ता वगैरे केला, पिलूला पण उठवलं, त्यांना पण नाश्ता ते केला आणि डबल पिलूज पप्पा आणि पिलू पिहू पण झोपली. तर मी आहे जागी आता, स्वयंपाक वगैरे केला आहे, कपडे लावलेत मशीनमध्ये, भांडे वगैरे तर झाले. तर थोडं मला बाहेर जायचं त्याच्यामुळे मी थोडं लवकरच उठले आणि मला भूक पण लागली होती त्याच्यामुळे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. थोड्या वेळाने मी आता बाहेर जाते काम वगैरे सर्व करून. आणि रात्रीपासून एवढा पाऊस चालू आहे, आता थोडा कमी झाला आहे. रात्री खूप म्हणजे खूप पडला आणि पाचला उठले तेव्हा पण खूप येऊ लागला पाऊस. आणि मस्त असं पावसाला बघत बघत मी खुश होत होते तिकडे बाहेर. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, स्टे ट्यून. तर आम्ही थोड्या दिवसामध्ये, या दोन चार दिवसामध्ये आम्ही घर चेंज करणार आहे आणि आज जाणार आहे बाहेर तेच घर बघण्यासाठी. बोलवलं पिलूश पप्पाला आणि पिलूश पप्पा म्हणले की तू पण चाल, तर मी पण जाणार आहे आणि आम्ही रविवारपर्यंत घर चेंज करू. तर आमचा पूर्ण प्लॅन कॅन्सल झाला आहे, कारण आम्ही या संडेला जाणार होतो माहूरला आणि मग जर आमच्या घराचं जर ओके झालं तर मग आम्ही या संडेला पूर्ण सामान वगैरे नेऊन टाकू तिकडं आणि नेक्स्ट संडेला मग आम्ही जाऊ माहूरला. तर मशीनमध्ये वगैरे कपडे लावले होतं आणि आता सुकायला टाकते कपडे वगैरे, तुम्ही बघू शकता. तर सुकायला वगैरे टाकते कपडे आणि खूप म्हणजे खूप असं आभाळ पण आलंय. आताच थोड्या वेळ झाला पाऊस थांबलाय, बघू शकता असं मस्त वातावरण झालंय. तर आमचा पिलू आता उठलाय, दाखवते तुम्हाला. आता किती वाजले, आज त्यांनी लवकर उठले कसं काय की रोज एवढं लवकर उठत नाही त्यांनी. दाखवते तुम्हाला. बघ आमचा पिलू मस्त असा उठलाय, है ना पिलू? आता टीव्ही लावून दे बनायला. काय लावायचे? टीव्ही लावायची म्हणे, टीव्ही.
तर इथं मला खूप लेट झाला होता, त्याच्यामुळे मी हातामध्येच कंगवा घेऊन जात होते. आता गाडीत विचारते, फायनली गाडीत बसले आणि निघालो. आणि खूप एवढा पाऊस चालू होता, तुम्ही बघू शकता. आणि तेवढ्या पावसात आम्ही जात होतो, कारमध्ये असल्यामुळे काही टेन्शन नाही वाटत.
फायनली मी आता घरी आले आणि रूम वगैरे सिलेक्ट झाला आमचा, कोणचा घेणार कोणचा नाही ते. आणि आता मेन आम्ही सिटीमध्ये जाणार आहे, तर मी खूप एक्सायटेड आहे. गाईज, तर काल तुम्हाला सांगितलं होतं की मी आम्ही रूम वगैरे बघायला चाललो आणि दोन तीन बघितल्या. खूप पाऊस येऊ लागला काल, तसंच आम्ही पावसामध्ये गेलो, पण कार आहे त्याच्यामुळे काही वाटत नाही, पण ते बघणं पण आप-, आम्हाला हे होतं, जरुरी होतं, त्याच्यामुळे मग कालच गेलो आम्ही. दोन तीन बघितल्या, मग ते नाही काय आवडल्या. मग आता जे घेतलं ते खूप छान आहे आणि थ्री बी एच के घेतले आता आम्ही. आमचे सामान पण एवढं जास्त झालं ना त्याच्यामुळं, तर आता जे घेतले ते थ्री बी एच के घेतले आम्ही.
पिलू हाय हाय का हाय प्लॅन कशी दे ए सोना बोल ना, ए सोना नाही बोल, त्यांचा मूड आता खेळायचा आहे. <clears throat> तर फायनल आमचं सगळं झालं तिकडचं आणि आता आम्ही संडेला शिफ्ट करणार आहे सामान. काही काही म्हणजे सर्व एकदाच आम्ही दोन वेळेस हे करावं लागेल गाडीसाठी. तर आज आहे आमचा देवी माताचा बड्डे, तर आम्ही आज सेलिब्रेट करणार आहे. आणि पूजा पप्पा म्हणले की तुम्हाला डिनरला पण नेतो, तर आम्ही डिनरला जाणार आहे रात्री. तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि मी तिथे गेल्यानंतर तुम्हाला होम टूर करते, कसं कसं ॲडजस्ट केलं, कसं नाही, कसं सामान डेकोरेट केलं ते मी सगळं काही दाखवते तुम्हाला. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन पण प्रेस करा. आंघोळ वगैरे केली, देवपूजा पण झाली माझी. तुम्हाला दाखवते आमचं मंदिर कसं झालं. आणि हां, आम्ही नवीन आता मंदिर घेणार आहे, कारण हे खूप पुराणं झालं मंदिर. तुम्हाला दाखवते मी आता. वगैरे टाकले आहे, हे बघा. पोलीस पप्पांनी सकाळीच मस्तपैकी हार वगैरे जाऊन आणलाय. जे जी कर पिलू, जे जी जे जी कर. काय हे वाकडं झाले का? ओके ठीक आहे, बस. त्या घरी गेल्यावरच आम्ही आता नवीन मंदिर घेणार आहे, लाकडी घेणार आहे आम्ही. तुम्हाला दाखवतेच व्हिडिओमध्ये. हे खूप पुराणं झालं आणि हे खूप दिवसाचं मंदिर आहे. याला किती सात आठ वर्ष झालं असं वाटते मला, जास्त पण होईल असं काही नाही. तर पिलूस पप्पा गेले तर डेकोरेशन सामान आणायला, कारण बड्डेसाठी थोडंफार फुगे वगैरे काय आणतो म्हणले डेकोरेशन सामान. आणि माझ्या इथं काय झाले काय माहिती, खूप दुखायले, म्हणजे ना असं हड्डीवर आले त्याच्यामुळे जास्त दुखायले. तर आता पिलूचे पप्पा आम्हाला कुठून येतात डिनरसाठी, आता बघू काय खाऊ घालतात काय नाही. अहो कसं आमच्या पिलूची नवीन हेअरस्टाईल केली मामाने. कशी केली पिलू मामाने हेअरस्टाईल कशी केली? ले हॅलो हयो किशी घ्यायला फोनची. आणि हा <laughs> तुम्हाला एक सांगते, माझ्या बहिणीला मी कॉल केला होता की तिला बोललं की आमचं सामान म्हणजे मला थोडी हेल्प करायला आहे, तर हो बोलली. आता तिचे दोन मुलं आहेत आणि आता ती काय करते की काय माहिती. आता जर आलीच तर तुम्हाला दाखवते मी. आली तर चांगलंच आहे माझ्यासाठी, नाही तर मग माझी परेशानी होती. तिला ये म्हणलं मी दोन तीन वेळेस तिला ये म्हणलं. आता बघू आता ती काय करते बहिणीसाठी, बघू आता. है ना पिलू? न्यायला दादा येतो बोलला है ना पिलू?
लय डेंजर दुखायला इथं माझ्या, काय झालं की. आता मस्त अशी साडी घालते मी, छान मस्तपैकी तयार होते आणि जाते पिल्लूच्या पप्पासोबत डिनरसाठी. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि कसा वाटला ते नक्कीच सांगा. चलो स्टे ट्यून. कधी कधी पण येतं जेवायला, पण मी काही स्टोरी वगैरे लावत नाही. आणि मोबाईल पडला पिलू एक मिनिट हा. याला एवढा राग आहे ना मुलाला, त्यांनी कधी पण नाही येत आम्हाला जेवायसाठी, पण मी स्टोरी वगैरे काही टाकत नाही. आणि आज कसं काय व्हिडिओ शूट करते मी, आज थोडा स्पेशल दिवस आहे त्याच्यामुळे. ते त्या दिवशीच नेणार होते मला जेवायला, पण मीच म्हणले की आपण आज जाऊया करून. तर फायनली आज जातोय आम्ही, पिहू वगैरे सर्वजण. वाव.
અને તારીખ સત્યાવીસ છ બે હજાર પચીસના રોજ અષાઢી બીજ જેવો દિવસ હોય, મારી ધાયણો જવાડી મારી જહું તારો જન્મનો જન્મારો હોય, તે દાડો તું જન્મી હોય, જાગી હોય, પ્રગટ થઈ હોય, મારી જહુને યાદ કરીને ગાવું હોય ત્યારે ઓ તને જગાયાલી દિલના વચો રે વચમો, જગાયાલી દિલના વચો રે વચમો, જહુમાં બળા બાદશાહ એ તાયણો જવાડી આઈ મારા વાલા, જહુ બૈર મોવા આઈ મારા વાલા, તાયણો જવાડી બળા બાદશાહ.
तर फायनली आता मी रेडी झाले आणि पिहू पण रेडी झाली. पिहूला मस्त नवीन असा ड्रेस घातला, तर बटन लावायचं राहिले तिचं. आणि आमचा नक्षी पण दाखवते तुम्हाला. पिलूच्या पप्पाला रेडी व्हायचं बाकी आहे अजून. आता आम्ही केक केक वगैरे कट करू आणि भेटू तुम्हाला थोड्या वेळानंतर. पिलूच पप्पा हाय करा. त्याला लय लाज वाटते, ती ब्लॉगमध्ये येतच नाहीत. इकडे पिलू बघा, तयार व्हायला सांगितलं, कसं तयार व्हायला तुम्ही? पिलू तीन वेळेस केक आणायला आणि मी त्या तीन वेळेस माझ्यामध्ये ठेवले, फ्रीजमधून तीन वेळेस त्यांनी काढायला. तुम्हाला दाखवते मी आता. आताच थोडं पप्पा बाहेर गेलेत, राजा आहे बघा. त्याला लगेच आता केक करावा असं वाटतं, त्याला हॅप्पी करायला फार आवडतं. आणि मी थोडं पिलू पप्पाला म्हणले की लेकरांना तयार करा, आणि दोघाला पण इथं इथंच पावडर लावले. हे बघ दाखवते तुम्हाला, पिलूला पावडर लावले बघा. हे पावडर कुठे लावले? असं लावतात पिलू पावडर पप्पा. पिहू मस्त याला बघायला.
फायनली आता खाली आले आणि फार लेट झालंय. आता वाजले आठ आणि आता जात आहे आम्ही. मस्त पिऊ पण झोपली इकडे. तर तुम्ही बघू शकता खूप असा पाऊस येऊ लागला. आम्ही नेमकंच घरातून बाहेर आलो जाण्यासाठी. खूप पाऊस येत होता आणि व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा आणि भेटू आपण लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर बाय बाय सर्वांना, गुड नाईट.